जायंट्स ग्रुपची दुधगाव येथे स्थापना झाली. जायंट्स ग्रुप ऑफ दुधगाव यांच्या वतीने समाजहिताच्या उद्देशाने राबवण्यात येणारे विविध उपक्रम गावात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी या ग्रुपची स्थापना करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षापासून हा ग्रुप आष्टा या ठिकाणी आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, महिला सक्षमीकरण आणि विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त उपक्रम सातत्याने राबवत आहे. येत्या काही दिवसात जायंट्स ग्रुप ऑफ दुधगावच्या वतीने प्राथमिक आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये गावातील शेकडो नागरिकांनी लाभ घ्यावा. स्थानिक डॉक्टर आणि वैद्यकीय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही मोफत सेवा देण्यात येणार आहे. याशिवाय महिलांसाठी आरोग्य जनजागृती सत्रही घेतले जाणार आहे. जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष रंगराव दरेकर यांनी सांगितले की, समाजासाठी काहीतरी चांगले करावे या उद्देशाने आम्ही हे उपक्रम राबवणार आहोत. यासाठी गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सहकार्य आम्हाला नवी ऊर्जा देतो. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय उत्तमराव वाळवेकर, सहाय्यक विभागीय अधिकारी, रयत शिक्षण संस्था दक्षिण विभाग, तसेच माननीय प्रशांत माळी, अध्यक्ष, जायंट्स वेलफेअर फाउंडेशन फेड 2 क, त्याचबरोबर जायंट्स ग्रुप ऑफ आष्टाचे अध्यक्ष माननीय सुनील माने, तसेच सुनील सावंत, सचिव, जायंट्स ग्रुप ऑफ आष्टा, माननीय doctor Satish Bapat, central committee member, Giants International, माननीय विजय मोरे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय समीर गायकवाड, स्पेशल फेडरेशन ऑफिसर, फेड 2 क, माननीय मोहन शिंगे, मुख्याध्यापक भाऊसाहेब कुदळे, विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दुधगाव, माननीय अंकुश मदने, उद्योजक, प्राध्यापक सूर्यकांत जुगदर, फेडरेशन ऑफिसर, फेड 2 क आणि शपथविधीचा कार्यक्रम माननीय प्राध्यापक Gundrao Vaswade, unit director, unit number 1, Giants Welfare Foundation, fed 2 क यांच्या हस्ते पार पडला. यावेळी उपस्थित नूतन जायंट्स अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मुलींचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. जायंट्स ग्रुप ऑफ दुधगावचा हा उपक्रम गावातील इतर तरुणांनाही समाज कार्यासाठी प्रेरणा देणारा ठरणार आहे. Artha Rajya News मराठीकरिता जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी. Artha Rajya न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.